नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या काही वर्षापासून येत असलेला महापूर नदीकाठावरील जनतेस विनाशकारी ठरत असून महापुरामुळे एक प्रकारे नदीकाठावरील समस्त लोक विनाशाकडे जात आहेत. याचे खरे कारण शोधणे गरजेचे आहे. आपण जर गेल्या 20 ते 30 वर्षाचे अवलोकन केल्यास अलीकडील काळातच महापुराने आपण नदीकाठावरील लोक मोठ्या प्रमाणात संकटात सापडत आहोत. तर सतत येत असलेल्या महापुरास बरीच महत्त्वाची कारणे आहेत. तेव्हा वरचेवर येत असलेल्या महापुरास आपणासह शासनही जबाबदार आहे. तर येत असलेले महापूर नियंत्रणासाठी नदीकाठावरील समस्त शेतकरी संघटित होणे काळाची गरज आहे. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे अध्यक्ष सेवानिवृत्त प्राध्यापक DN Dabhade होते. कृषी पंडित सुरेश देसाई, बाळासाहेब पाटील, अभय हनवाडे, सर्जेराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या मेळाव्याप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक कृषी पंडित सुरेश देसाई यांनी करून गेल्या बऱ्याच वर्षापासून पूरबाधित शेतकऱ्यांच्या समस्येसह फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध कार्याचा आढावा घेतला. तसेच या प्रसंगी प्रकाश कदम, बाळासाहेब पाटील, तात्यासाहेब केस्ते, अभय व्हनवाडे, कुमार तिप्पन्नावर, विजय दिवाण, बंडा जोशी यांनीही महापुराबाबत आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पूरग्रस्त नागरिकांच्या समस्याबाबत चर्चा करण्यात आली व महापूर नियंत्रण कृती समिती करण्याचा निर्णय घेण्यात आला. अध्यक्ष DN Dabhade म्हणाले, नदीकाठावरील समस्त नागरिक जागृत होणे गरजेचे असून या बैठकीत एक कृती समितीची स्थापना करू. तर याबाबत जनजागृतीबाबत आपल्या समितीच्या वतीने नदीकाठावरील गावागावातून समिती स्थापन करू, आपल्या संघटित शक्तीद्वारे शासनाला गुडघे टेकण्यास भाग पाडू. या प्रसंगी कृष्णा महापूर नियंत्रण कृती समिती सदस्य संजय कोरे, मांजरी कल्लोळ, बेडकिहाळ, अब्दुल लाट, भोज, घोसरवाड, हेरवाड, दत्तवाड, जणवाड, सदलगा, नेज, बोरगाव, शिरदवाड, मलिकवाड, कारदगा परिसरातील नागरिक व महिलाही उपस्थित होत्या. सूत्रसंचालन GB Nimbalkar यांनी केले तर प्रमोद कुमार पाटील यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
कहर केला की हे कुठंतरी एकदा त्याला याची कारणं काय, असं का व्हायला लागलं आहे आणि हे होत असताना ठोस काहीतरी आम्हाला मिळणार आहे की नाही याच्यावर उपाय की 1.5 वर्षापूर्वी आम्ही गडकरी साहेबांना या संस्थेच्या वतीने आम्ही फाईल तयार करून दिले आणि त्यांना एक काय सुचवलं, नदीचं पात्र झाल्यानंतरचे जे काही ज्याला आपण मळीचा भाग म्हणतो, गड्डा मळीचा भाग, मुख्य पात्राच्या नंतर सुद्धा त्यांचे कॉलम्स व्हावे किंवा पाणी वाहायला मोकळीकता असावी अशा दृष्टीने बांधकाम होण्याची जरुरी आहे. आणि
आकडेवारी सांगतात किंवा निकष सांगतात ते 50% धरणामध्ये पाणी धरायला पाहिजे असं वाटतंय. म्हणजे समजा अलमट्टीचं धरण 123 TMCचा असेल तर एक 60-62 TMC पाणी त्यांनी जून एंडपर्यंत, बाकीचा ऑगस्ट महिन्यात एक 20% पाणी राहायला पाहिजे, म्हणजे 80-85%. आणि नंतर कारण खूप पाणी कृष्णेचं जात असतंय, 30-32 नद्याचं पाणी जायला गेल्यानंतर अलमट्टी धरण भरायला काय वेळ लागणार नाही असं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतंय. म्हणजे पहिल्यापासून पाणी धरायची काय जरूरत आहे काय, त्याच्यावर ते कंट्रोल करणारे माणसं आहेत, त्यांनी हे बघायला पाहिजे. आणि हे आम्ही काही म्हटलं तरी दोन्ही राज्यातल्या लोकप्रतिनिधींच्या गळी उतरून त्या सभागृहात चर्चा होऊन त्याला नाहीतर मग कृष्णाचं पाणी विदर्भ मराठवाड्याला न्यायचं आहे, विदर्भाला न्यायचं आहे, कुठं न्यायचं आहे, ते त्या त्या कृष्णा स्थिरीकरण पाण्यासाठी पैसे तरतूद ते काम असू दे. आणि मगाशी सुरेशांनी मला फोटो सुद्धा दाखवला, एक म्हैसूरचं त्यांनी उदाहरण दाखवलं विश्वशार्यांनी केलेलं की साईडला त्या कमानी वाढवलेलं धरण त्यांनी 100 वर्षापूर्वीचं दाखवलं. पण त्यावरच्या टेक्निकल माणसांना हे समजत असते तर आपले लोक सुद्धा इंजिनियर लोक काय कमी पडतात काय, हे त्यांनाही कुठं आपण ही उदाहरण दाखवून आपण त्यातनं मार्ग काढायला पाहिजे. मी त्या निमित्तानं एवढंच सांगेन की खूप नुकसान शेतकऱ्याचं व्हायला लागलंय आणि हे पाऊस पडायची पद्धत ही बदलल्या. म्हणजे पूर्वी पाऊस कसं अमुक मिरगाला पाऊस चालू होणार, आनंदाला पेरणी होणार, हे असं सगळं गणित होतं. आमच्या लहानपणी आम्ही बघितलंय की कोयनेत पाऊस पडत असला तर दूध पाणी असणार नाही. बघा तुम्ही लक्षात येत नाही काय, म्हणजे आता कसं होतंय, कोस्टलला फार पुन्हा धरून इकडे बेळगावपर्यंत एकदमच पाऊस पडतोय, सगळे नदी धरणं सगळे एकदमच भरतात आणि एकदमच पुढं चालू होतोय. कुठल्या बेटमध्ये कमी जास्त असं फार फरक पडत नाही. तर अशा या नैसर्गिक बदललेल्या परिस्थितीचा विचार करून आपण नाहीतर त्याचं चांगलं सोल्युशन करून कमीत कमी नुकसान मग ते लोकांचं.
दानवाड, जुने दानवाड, खिद्रापूर, आटव्या बऱ्याच भागातून इथं अब्दुललाटसारखी मंडळी इथं उपस्थित आहेत. त्यांचं मी इथं पहिला आमच्या साध्या फोनवरती तुम्ही आम्हाला एक हाकेनं लगेच तुम्ही हजर राहिला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी इथं आपलं स्वागत करतो. आणि कशा समजा कशासाठी इथं आपण एक आलोय याची सुरुवात कशी करायची ही प्राथमिक सुरुवात आहे. आणि तुम्ही देखील सगळ्यांना ते काही मला वाटतं की सांगलीहून एक पाटील आले, आमचे सुहास यांचे सगळे तरबेज असणारी माणसं आहेत ते सगळे. तेव्हा सांगतो.
सॉरी, योगायोगाने काय झालंय, माझा जे सगळा कारभार बघणारा, जो माझा सगळं माझे जे व्यवहार बघत असतो तो राजू नावाचा एक माझा खास माणूस आणि त्यांची 10 वर्षाची मुलगी अचानक वारली. मी तुम्हाला सगळ्यांना निमंत्रित केलं, न येणं चुकीचं, म्हणून ते प्रेम मी दारात ठेवून तसंच आलो आहे. त्यांची निरोप घेतला असू दे, ते काय आता घडेल सगळं. तर ह्या वारंवार येणाऱ्या समस्या त्यांचं काय केलं पाहिजे या संदर्भात तुम्ही सगळ्यांनी विचार मांडायचं, त्यातून एक संघटना निर्माण करायची आणि त्या संघटनेच्या माध्यमातून सरळ मार्गानं किंवा अनेक मार्गानं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. पूर हा काय आजकाल येत नाही, पूर हा परंपरेनुसार अनेक शतकापासून हा पूर येत असतोय, परंतु गेल्या एक दोन नव्हे एक 20 एक वर्षामध्ये जी महापुरानं रुद्र भूमिका घेतलेली आहे ती कशामुळे झाली? नैसर्गिक आपत्ती आहे काय, त्याला आम्ही कुठेतरी जबाबदार आहोत, शासन असू दे कोणी असो, या संदर्भात चर्चा करायची आणि ह्याच्यावरती पर्याय शोधायचे. पूर्वी पूर यायचा, पण मला वाटतं 2, 3, 4 दिवस पूर राहिला तर लगेच पाणी मागे सरायचं आणि त्याच्यामुळे शेतीचं नुकसान काय होत नसायचं.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.